सांभळो मार गोर भाईयो, आज ये ठिकाणी रूपर म तेलगाव भडुळी तांडो माणिक महाराज ये ठिकाणी रूपर बोल रोचू. मार संपूर्ण नायक कारभारी हसाबी नसाबी उन्हेन एक मार कळकळी विनंतीच, आपले भविष्य माई आपले छिजारे भविष्य सारू जन एक मराठा लाख मराठा होच आख्या मुंबईमा संपूर्ण आरक्षणे सारू बंद पडच. तो मार एक कळकळी संपूर्ण मारी याडी भेनेऊन शेन मार विनंतीच आहे जे सवारा आठ तारखेनं सोमवार दन आख्या घरेरो काही काम घेणो तरी याडी भेने संपूर्ण मार भाई तरुण छिजार बीड जिल्हार माई आपण गोरमाटीर ताकद दकाळे सारू हैदराबाद गॅझेटेम आपण नाके सारू वतेर आपण गोरमाटी एस टी म एसी म एम आपण टकडा पाड मेलेच. आपण वाया एक, देव एक, भाषा एक, संपूर्ण त्योहार આપણો એક છે અને આપણે तीन चार टकडा આપણે गोरमाटी लोक करमेलेच. होळीरो रमणो, दवाळीरो रमणो, संपूर्ण शे सण त्योहार આપણે एकवीस प्रांतेમાં संपूर्ण चारीवडी एक छ. આપણે લોકોના સવલત મળે સારું આપણે બીડેરમાંય संपूर्ण तांडेमाई नायक कारभारी उन्हेन महाराज कळकळी विनंतीच संपूर्ण शे लहान थोर मंडळी लेताणी बीडेरमाई आठ तारखेनं दनान कलेक्टर मोर्चार उपर आपण ऑफिसर उपर जातानी दन आपण ताकद काही गोरमाटीर आपले स्वतः बालबचार हिते सारू आपले हिते सारू आपण वो ठिकाणी उपर जाहीरच अतरा बोलतानी मग भडुळी तांडे माहिती अख्ख्या आ, बीड जिल्हा न कोणी तो महाराष्ट्र स्थानी काना कोपरार जते स्थानी मार हिडिओरो आवाज आहे वो संपूर्ण बीड जिल्हार माई आठ तारखेला आणू आत्राच विनंती करू छू. आणि ईशे बोले टाइमे ना ये मारी याडी भेने मारी काकी दादी ये बेटे जो कोण मार तरुण भाई आत्रीच वात फक्त कळगीच की हमने बीडियन जाहीरच एके पगे पर मार तांडे माहिती लहान थोर मंडळी आज बी इजे करे सारू हम बीडियन जायवाळचा. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.